प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेले निसर्गाच्या सानिध्यात वसलेले ठिकाण म्हणजे रामदरा. प्रभू श्रीराम वनवासात असताना काही काळ त्यांचं या ठिकाणी वास्तव्य होतं, म्हणून या ठिकाणाला रामदरा असं नाव पडलं. तर याच ठिकाणी आज आपण जाणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे या रामदरा मंदिराचा. डोंगराच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे ठिकाण पुण्यापासून सव्वीस किलोमीटर तर Pune सोलापूर महामार्गावर असणाऱ्या लोणी काळभोर गावापासून पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. मंदिर परिसरात गाडी पार्किंगची व्यवस्था आहे. हा परिसर प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झाला आहे. वनवासात असताना प्रभू श्रीराम काही काळ या ठिकाणी वास्तव्यास होते. तळ्याच्या मधोमध असलेल्या खडकावर हे मंदिर आहे. मंदिरापर्यंत भाविकांना जाता यावं यासाठी तळ्यावर पूल बांधला आहे. हा संपूर्ण मंदिर परिसर झाडाझुडपांनी गजबजलेला आहे. बऱ्याच झाडांभोवती बसण्यासाठी पार बांधण्यात आले आहेत. या तळ्यात कमलकुंज आहेत आणि त्याभोवती फिरणारी बदकही आपल्याला बघायला मिळतात. एकंदर इथला सगळा परिसर निसर्गरम्य आहे. या मंदिराची उभारणी प्राचीन काळी झाल्याचं सांगितलं जातं. शिवकाळात आणि त्यानंतर पेशवाईत या मंदिराची डागडुजी झाली. त्यानंतर इथे एकोणीसशे सत्तरमध्ये मंदिराचा कायापालट करण्यात आला. मंदिराच्या कायापलटामागे श्री देवपुरी महाराज यांचा मोठा सहभाग होता. संपूर्ण सभामंडप चोवीस खांबांचा आहे. हे मूळ मंदिर महादेवाचं, पण सुशोभीकरणानंतर गाभाऱ्यात राम, लक्ष्मण, सीता आणि श्री दत्तगुरूंच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मंदिरासमोर नंदी मंडपात चबुतऱ्यावर संगमरवरी नंदी आहे आणि दुसऱ्या बाजूला चबुतऱ्यावर हनुमानाची मूर्ती आहे. मंदिराच्या भिंतीवर साधू संतांचे तसेच विविध देवदेवतांचे व महाभारत रामायणातील वेगवेगळ्या प्रसंगाचे शिल्प कोरण्यात आले आहेत. हा संपूर्ण मंदिर परिसर स्वच्छ आणि टापटीप ठेवण्यात आला आहे.
सुरुवातीला हे ठिकाण जंगलात व डोंगराच्या जवळ असल्याने या भागात कुणी जायचं नाही. पण नंतर देवपुरी महाराजांच्या वास्तव्याने इथं भाविकांचं येणं जाणं चालू झालं. मग येणाऱ्या काळात देणगीतून व भाविकांच्या मदतीतून या देवस्थानाचा कायापालट झाला. मंदिराजवळच देवपुरी महाराजांनी स्थापन केलेले आश्रम देखील आपल्याला बघायला मिळतं. मंदिर परिसरात असलेल्या घनदाट झाडांमुळे विविध प्रजातींच्या पक्ष्यांचा इथं राबता असतो. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ठिकाणाला आल्यावर आपल्याला नितांत शांततेचा अनुभव येतो. अशा या पावन ठिकाणाला तुम्हीही नक्की भेट द्या.